सध्या महायुतीमध्ये नाराज नेत्यांचा पूर आलाय. मंत्रिमंडळ विस्तारामध्ये संधी न दिल्यामुळे अनेक नेते नाराज आहेत. तर खाते वाटप आणि पालकमंत्री पदावरून देखील महायुतीमध्ये अंतर्गत धुसफूस सुरू आहे. अजित पवार गटाचे नेते chhagan bhujbal हे देखील महायुतीमध्ये नाराज असल्याचं स्पष्ट झालंय. 24 जानेवारीला केंद्रीय गृह व सहकार मंत्री amit shah हे महाराष्ट्र दौऱ्यावर होते. यावेळी नाशिक जिल्ह्यातील मालेगावातील एका कार्यक्रमात amit shah आणि chhagan bhujbal हे व्यासपीठावर शेजारी बसलेले पाहायला मिळालं. शहा यांनी स्वतःहून भुजबळांना त्यांच्या शेजारची खुर्ची दिली. यामुळे chhagan bhujbal यांची भाजपमध्ये जवळीक वाढत असल्याचं दिसतंय. तर दुसऱ्या बाजूला भुजबळ हे अजित पवार यांच्यावर नाराज असून थेट आपली नाराजी व्यक्त करतायत. chhagan bhujbal यांनी पक्षाच्या बैठकीमध्ये देखील अजित पवार यांच्यासोबत संवाद साधला नाही. यावरून एक गोष्ट समजते की chhagan bhujbal हे भाजपच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतायत आणि भाजप सुद्धा भुजबळांना ग्रीन सिग्नल देत आहे. त्यामुळे भुजबळ भाजपात जाणार या चर्चांनी पुन्हा एकदा जोर धरलाय. chhagan bhujbal भाजपमध्ये का आणि कशासाठी जातील आणि भाजपला सुद्धा भुजबळांची गरज नेमकी आहे का, समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. chhagan bhujbal भाजपात जाऊ शकतात याचं पहिलं कारण म्हणजे अजित पवारांवर असलेली नाराजी. अजित पवारांच्या बंडात sharad पवारांची साथ सोडून भुजबळांनी सर्वांनाच धक्का दिला. एवढंच नाही तर sharad पवारांवर टीका करण्यातही भुजबळांचा पहिला नंबर लागला. भुजबळांनी मनोज जरांगे पाटलांना अंगावर घेतल्याने राष्ट्रवादी त्यांच्याबद्दल नाराज असल्याची चर्चा होती. लोकसभा निवडणुकीत भुजबळांच्या उमेदवारीवरूनही बरंच राजकारण झालं. त्यानंतर विधानसभेला प्रतिकूल परिस्थितीतही chhagan bhujbal यांनी विजय मिळवला. फडणवीसांची मला मंत्रिमंडळात घ्यायची इच्छा होती असं सांगून भुजबळांनी या गोष्टीला अप्रत्यक्षरित्या अजित पवारांना जबाबदार धरलं. मला आमदार झाल्यानंतर अजित पवारांनी राज्यसभेत घ्यायला सांगितलं, मी काय तुमच्या हातातील खेळणं आहे का, असा सवाल करत chhagan bhujbal यांनी अजित पवारांवर तोंडसुख सुद्धा घेतलं. जहां नहीं चेना वहां नहीं रहना असं म्हणत त्यांनी बंडाचा इशाराही अजित पवारांना दिला होता. मात्र त्यावर प्रतिउत्तर देताना आमच्याकडे आता 237 आमदार आहेत, त्यामुळे हा रुसला तो रुसला याची समजूत काढा त्याची समजूत काढा याची काही गरज लागणार नाहीये, अशा शब्दात अजित पवारांनी भुजबळांना फटकारलं होतं. अशा वेळी अजित पवारांच्या पक्षात राहण्यापेक्षा मजबूत असलेल्या भाजपसोबत जाणं chhagan bhujbal यांच्यासाठी कधीही फायदेशीर होऊ शकतं. chhagan bhujbal भाजपात जाऊ शकतात याचं दुसरं कारण म्हणजे जुन्या घोटाळ्यांपासून कायमची सुटका. chhagan bhujbal यांनी जर अजित पवारांची साथ सोडायची असं ठरवलंच असेल तर भाजप हा त्यांच्यासाठी बेस्ट पर्याय ठरू शकतो. chhagan bhujbal हे सर्वात जास्त अडचणीत आले ते म्हणजे महाराष्ट्र सदन घोटाळ्यामुळे.
खरं तर भाजपनेच हा आरोप केला होता. भुजबळांना तुरुंगाची वारीही करावी लागली होती. त्यानंतर भुजबळ राजकारणात पुन्हा एकदा सक्रिय झाले असले तरी ते सध्या जामिनावर बाहेर आहेत. ईडीपासून सुटका करून घेण्यासाठीच आम्ही सर्व आमदारांनी अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली भाजपसोबत हात मिळवणी करण्याचा निर्णय घेतला, असं chhagan bhujbal यांनी एका मुलाखतीदरम्यान सांगितल्याच्या बातम्याही मधल्या काळात प्रसारित झाल्या होत्या. अजूनही chhagan bhujbal यांच्या विरोधात कधीही कारवाई होऊ शकते. अशा वेळी भाजपमध्ये जाऊन घोटाळ्यापासून त्यांची कायमची सुटकाही होऊ शकते आणि मंत्रिपद किंवा राज्यपाल पदही chhagan bhujbal यांना मिळू शकतं. chhagan bhujbal भाजपमध्ये जाऊ शकतात याचं तिसरं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे भाजपलाही chhagan bhujbal यांच्यासारख्या मोठ्या ओबीसी चेहऱ्याची गरज आहे. राज्यात मराठा विरुद्ध ओबीसी या वादाची धग अजूनही कायम आहे. भाजपचा डीएनए हा ओबीसींचा आहे असं भाजप नेते सातत्याने सांगत असतात. मात्र सडेतोड आणि ओबीसी समाजाचा चेहरा म्हणून फार मोठे नाव पुढे येत नाहीयेत. पंकजा मुंडे, गोपीचंद पडळकर, जयकुमार गोरे असे ओबीसी नेते भाजपकडे आहेत, मात्र त्या नेत्यांना राजकीय मर्यादा आहेत. chhagan bhujbal मात्र या सगळ्यात वेगळे ठरतात. भुजबळांकडे राजकारणाचा मोठा अनुभव सुद्धा आहे. समता परिषदेच्या माध्यमातून ओबीसी समाजाचा नेता म्हणूनच त्यांनी आतापर्यंत राजकारण केलंय. गेल्या वर्षी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली जेव्हा मराठा समाजाला ओबीसी मधूनच आरक्षण मिळावं हे मागणी उचलून धरण्यात आली होती, त्यावेळी या मागणीला विरोध करणारे chhagan bhujbal हे पहिले मंत्री होते. ओबीसी समाजासाठी मंत्रिपदाचा राजीनामा देण्याची त्यांनी तयारी देखील केली होती. एकीकडे ओबीसी समाजातील सर्व घटक एकत्र करण्यावर भाजपचा भर असतो, मात्र ओबीसी समाजाला एक संध धरू शकेल असा राज्य व देश पातळीवर नेता भाजपला अजूनही तयार करता आलेला नाही. अशा वेळी भाजप आणि ओबीसी समाज यांच्यातील महत्त्वाचा दुवा म्हणून chhagan bhujbal परफेक्ट काम करू शकतात. त्यामुळे भाजपलाही chhagan bhujbal यांच्यासारख्या ज्येष्ठ ओबीसी नेत्याची राजकीय गरज आहे. त्यामुळे chhagan bhujbal भाजपमध्ये जाऊ शकतात याची शक्यता नाकारता येत नाही. तुम्हाला काय वाटतं, अजित पवारांची साथ सोडून chhagan bhujbal भाजपमध्ये प्रवेश करतील का? ज्या भुजबळांवर घोटाळ्याचे अनेक आरोप केले गेलेत त्या छगन भुजबळांना भाजप आपल्या पक्षात घेईल का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि टाईम महाराष्ट्राला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.